शेती संबंधातील बातम्या, अनुदान, महत्त्वाच्या घडामोडी, ताज्या अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय. ही योजना अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या कालावधीकरता राबवण्यात येणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आदिवासी जिल्ह्यात बांबू लागवडीला चालना मिळावी तसेच बांबूच्या विविध व्यावसायिक उत्पादनातून आदिवासी भागाची नवी ओळख निर्माण व्हावी यासाठी आदिवासी भागातील सामूहिक व वन हक्काच्या जमिनीवर बांबू लागवड करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय झालेला आहे. याच्यामुळे आदिवासी भागात मोठा फायदासुद्धा होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुढील पाच वर्षाचा विचार करून राज्यातील विकास प्रकल्पाची कामे सुरू आहेत. भूसंपादनासाठी पुरेसा निधी उपलब्ध असून जमीन देणाऱ्यांना मोबदला तातडीने वितरित करण्याचे निर्देश या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात उपमुख्यमंत्र्यांचा प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकरी भगिनी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माविन माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान वापरात अग्रेसर आहेत. महिलांच्या याच योगदानाची व माविनच्या कामाची माहिती देणारा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा लेख जागतिक आर्थिक परिषद वर्ल्ड इकॉनॉमी फोरमने प्रकाशित केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रेशीम शेतीला चालना मिळावी, राज्यातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी केंद्र पुरस्कृत सिल्क संवर्ग टू म्हणजे Integrated Scheme for Development of Silk Industry ही योजना दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीत राज्यात राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना पाच वर्षासाठी राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. द्राक्ष शेतकऱ्यांना लागवडीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी या वाईन उद्योग प्रोत्साहन देणारी योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.